मित्र हो, कुर्डूची भाजी आपण खाल्लेलीच असेल. या कुरडूला पांढरा कोंबडा किंवा मोरपंख किंवा कुरडू कोंबडा असंही म्हटलं जातं. ही कुर्डूची भाजी आयुर्वेदिकदृष्ट्या खूप महत्त्वाची आहे. अनेक आयुर्वेदिक गुणधर्म या भाजीमध्ये आहेत. तर नेमके कोणते आयुर्वेदिक फायदे आपल्याला या भाजी खाल्ल्याने होतात हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर आपण आपले आरोग्य या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्रहो, कुरडू ही वनस्पती त्रिदोषनाशक, कफ, वात, पित्तशामक आहे. वारंवार लघवी होत असेल, लघवी करतेवेळी दुखत असेल, जळजळ करत असेल तर या कुरडूच्या बियांचे चूर्ण 2 ग्रॅम खडीसाखर 2 ग्रॅम दिवसातून 2 वेळा घेतल्यास आपली लघवी साफ होण्यास मदत होते. जळजळणे, लघवीला दुखणेसुद्धा थांबते. मूत्रपिंडाचे आजार, मूतखडा बाहेर काढण्यासाठी सुद्धा कुरडू या वनस्पतींच्या बियांचा वापर केला जातो. पोट साफ होत नसेल तर पानांची भाजी 4-5 दिवस खावी, यामुळे आपले पोट एकदम साफ होते आणि पोटातील घाण बाहेर काढण्यासाठी आयुर्वेदातील हा सर्वोत्तम उपाय आहे. ही भाजी सांधेदुखीवर तर खूपच उपयुक्त आहे. सांधेदुखीसाठी आपण कुरडूच्या बियांचे तेलसुद्धा वापरू शकतो. तेल बनवण्यासाठी मोहरीचे तेल किंवा तिळाचे तेल व कुरडूच्या बिया टाकून उकळायचे आहेत आणि ज्या ठिकाणी आपले सांधे दुखत आहेत त्या सांध्याच्या ठिकाणी किंवा गुडघ्यावरती हे तेल दिवसातून 4 ते 5 वेळा लावले असता आपली सांधेदुखी किंवा गुडघेदुखी नाहीशी होते. मित्रांनो, माउथ अल्सर म्हणजेच तोंडात फोड जर आलेले असतील, अन्नपचन व्यवस्थित झालेले नसेल, पोट साफ होत नसेल, तिखट खाता येत नसेल, अशावेळी या कुरडूच्या बियांचे चूर्ण कोमट पाण्यामध्ये टाकून दिवसातून 5 ते 6 वेळा असे 2-3 दिवस जर आपण गुळण्या केल्या तर तोंडातील अल्सर नाहीसा होतो. आपल्याला निद्रानाशाची समस्या असेल, झोप येत नसेल तर कुरडूची भाजी करून खाल्ली असता शांत झोप लागते. आपली पुरुषांमध्ये कामशक्ती कमी झालेली असेल आणि ती कामशक्ती जर वाढवायची असेल तर 1 ग्राम चूर्ण कुरडूच्या बियांचं आणि खडीसाखर खाल्ल्यास अगदी नामर्दालासुद्धा मर्द बनवणारे ही वनस्पती आहे. शारीरिक शक्ती, कमजोरी, थकवा यामुळे नाहीसा होतो.
अन्न पचत नसेल तर जठराग्नी कमजोर झालेला असेल अशावेळी जठराग्नीला प्रज्वलित करण्यासाठी आणि आपलं अन्नपचन व्यवस्थित होऊन पोट साफ करण्यासाठी व पोटाचे अनेक विकार नाहीसे करण्यासाठी कुरडूची भाजी ही अतिशय उपयुक्त मानली जाते आणि यामुळेच आयुर्वेदात कुरडू या भाजीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांशी व्हिडिओ शेअर करा. तसेच आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.